बोल, कुठं आली?
पाणीपुरी खाया.
पाणीपुरी खायला आली. कसली खायची तुला? सुकी सुकी खाते.
हा. हा.
तर बघा मित्रांनो, आम्ही आलोय आज पाणीपुरी खायला, नाही का? रस्त्यावर गाड्या कशा बघा. बोला की.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो सगळ्यांना, आमच्या यूट्यूब फॅमिलीला. सकाळी पूजाने नाश्त्यासाठी बनवली बघा इडली. बघा किती मस्त एकदम छानपैकी इडली झालेली.
बघा कसली मऊ मऊ झाली बघा.
हे बघा किती मस्त मऊ मऊ सॉफ्ट एकदम इडली बनवली तिनं. जेवण
आणि याच्यात बघा चटणी बनवली,
इथं इडली आणि इथं शेंगदाण्याची चटणी. जेवण बनवण्यात एक नंबर आहे.
इथं भेंडी बनवली
इथं बघा भेंडी कशी मस्तपैकी छान छान भेंडी बनवली तिनं.
आणि याच्यात परत इडली लावली. आता घेणार आहे चपात्या करून.
याच्यात इडली लावली ना, आता इथं करते बघा चपात्या.
आणि याच्यात ठेवलं चिवसाठी डोशाला पीठ,
आणि इकडं चिवला डोसा बनवण्यासाठी थोडंसं पीठ ठेवले. त्याला डोसा जास्त आवडतो इडलीपेक्षा.
घरीच बनवलंय पीठ.
हां, पीठ पण तिनं घरीच बनवले बघा एकदम.
कसं झाली बघा, सॉफ्ट झाली एकदम.
ते बघा सगळं ते तांदूळ बिंगूळ तांदूळ ते मिक्स करून बघा किती नरम आणि एकदम मस्त चांगले असे बघा तुम्हाला दिसत असे बघा एकदम नरम नरम गुबगुबीत बनवली.
नक्की कमेंटमध्ये सांगा मला कशी झाली म्हणून. होय,
आता करते स्वयंपाक.
आता चपात्या बाकी बाकी सगळं झालंय, आहे का नाही? तुम्ही खाणार तर बघा, हे मी इडली खात नाहीत बरं का, आणि आज म्हणतात मला इडली खायची आहे का नाही?
आवर लवकर, मला जायचं ऑफिसला, 8:30 झाले. तर
मग मी काय करू? इडली केली, भेंडी पण केली, देवपूजा पण करून झाली माझी. तुम्ही झोपा अजून.
किती लवकर उठले मी माहिती आहे का तुला?
मी किती वाजता उठले?
किती वाजता उठलीस तू?
6 वाजता.
मी 6:30 वाजता उठलोय.
शिव अजून झोपलेली आमची बघा.
तर आमची चिव अजून आहे बघा झोपलेली. हे बघा इकडं चिव, ऐ अ बाळ, ती काय आता लवकर उठत नाही. ती शाळेला सुट्ट्यात, आता शाळे चालू होईल त्याची शाळा 10 तारखेपासून. आता माळे ह्या बनवतात इकडं चपाती, बनवा लवकर, जायचं आज. पाऊस बंद झालेला आहे, 2 दिवस झालं, त्याच्यामुळे जायला यायला थोडंसं बरं आहे. ट्रॅफिक खूप लागत आहे, तुम्हाला माहिती आहे पुण्यामध्ये कसलं ट्रॅफिक आहे. तुम्ही जर पुण्याचे कोणी असताल बघणारे व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे.
एकतर ऑफिस एवढं लांब जायचं न यायचं. शिवाजीनगरला ऑफिस आहे माझं मित्रांनो, मला शिवाजीनगरला जावं लागतं, एक तर 12 किलोमीटर लांब आहे.
तर बघा फायनली माझा स्वयंपाक करून झाला आणि डोसा करायला घेतलाय बघा मी. हो का अनुष्का डोसा करायला लागली चिऊ माझी. Good morning sir. Good morning. Good morning. आता उठले आणि डोसा हे करायला लागले उलटा पालटा त्याला नाही का. तर बघा आता नाश्ता ते झाला आणि आता घेईल कामावरून. तर बघा एवढे भांडे पडलेत घासायचे माझे, तेवढे भांडे घासणार आहे आणि गॅस पण धुवायचा आहे, किचन कट्टा सगळा आवरणार आहे. एवढे भांडे पडलेत, एवढे भांडे घासून घेते आणि कपडे धुवायचेत, झाडू मारायचा, फरशी पुसायची. तर बघा इथं घेतलं किचन कट्टा आवरून आणि भांडे पण लावून घेतले. इडलीचे भांडेत, आत प्यायचं पाणी पण भरून ठेवलं आहे. किचन कट्टा पण आवरून झाला आहे. आता पहिली फरशी पुसते आणि मग कपडे धुते. तर चला आता मी फरशी पुसते. आताच कपडे धुवून घेतले बघा, फायनली कपडे धुवून झाले. एवढे कपडे धुतले, थोडेच होते कपडे पण ते कपडे धुवून घेतले आणि चिव आंघोळीला गेले बघा आणि काम आवरून पण झाले. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि नाही का नवीन चॅनल आहे तर सपोर्ट करा आणि सबस्क्रायबर करा. तर चला आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय.